हॅलो हॅलो हॅलो, येतोय आवाज? ओके, चला. शॉर्ट, एकदम शॉर्ट नोटीसवर आलोय, त्याच्याबद्दल सॉरी. चला, येत आहे, जॉईन होत आहे. चला, ऑनलाईन वाले लोक प्लीज मला पटापट सांगा की आवाज येतोय, कन्फर्म करा. त्यानंतर आपण कंटेंटला सुरुवात करू. जास्त वेळ नाहीये, जस्ट आठवण करून देण्यासाठी, भेटण्यासाठी आलोय तुम्हाला, हाय हॅलो बोलण्यासाठी. Yes, hello hello hello. Yes Yogesh, MPSC guide, thank you join झाल्याबद्दल. <clears throat> कसे आहात? छान आहात? आनंदी आहात? येस, 24चा रिझल्ट आला नाही. हा, आम्ही पण वाट बघतोय 24च्या रिझल्टची, आम्ही पण वाट बघतोय, तुम्ही जशी वाट बघताय. तर ऐकण्यात आहे की आजच येणार आहे, कदाचित वेळ लागू शकतो परंतु येणार आहे. ठीक आहे, thank you, thank you. आवाज क्लिअर आहे, thank you, thank you. चला, जनरली आता काय व्हायला पाहिजे? पोटात भीतीचा गोळा यायला पाहिजे आणि त्याच्यामुळे परत अभ्यासाला बसायला पाहिजे, राईट? ठीक आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी असणार आहेत आता या फेजमध्ये. आपला अभ्यास, आपले प्रयत्न आणि या सगळ्यानंतर आपण आता म्हणजे वर्षभराच्या फरकाने जवळपास, राईट? म्हणजे मागची प्रिलिम डिसेंबरमध्ये झाली होती, ही प्रिलिम नोव्हेंबरमध्ये होते आहे. तर साधारणपणे ज्यांनी मागची प्रिलिम हुकवली होती त्यांनी आणि या पुढच्या प्रिलिमकडे फोकस केला होता, जवळपास 12 महिन्याने आपण प्रिलिम देत आहोत. आणि ही एक आनंदाची गोष्ट आहे की सगळ्या गोष्टी सध्या सुरळीत चालू आहे, त्याच्यामुळे आपण यावेळी काही चुकणार नाही, राईट? ठीक आहे, चला मी मोबाईल 2 मिनिटं बाजूला ठेवतो. Yes yes yes, thank you, thank you. एकदम शॉर्ट पिरियड, म्हणजे नियोजन नव्हतं, नियोजन म्हणजे अगोदर होतं परंतु गेस्ट आले होते त्यामुळे थोडा लेट झाला. शेवटचे 10 दिवस आता आपल्याला काय करायचं आहे, जे असतं ना की आता 10 दिवसात काय करू सर असे मेसेज येत आहे, तर असं जनरली हे सांगायला मिळालेलं नाही. तुमचं शेड्यूल फिक्स आहे, छानपैकी तयार झालेलं आहे. मी दोन गोष्टीवर लक्ष द्यायला सांगेन. आता ज्या पद्धतीने आज सकाळी पण पुण्यामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि त्यामुळे मी सगळ्यात पहिला मुद्दा सांगतो ना की या दरम्यानच्या काळामध्ये आपलं आरोग्य सांभाळा, हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता आपण छान अभ्यास केलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यावेळी सर्दी झाली होती सर आणि मग त्यामुळे तब्येत खराब झाली होती, तर हे गोष्टी आपल्याला परवडणाऱ्या नाहीयेत, ठीक आहे ना. येस, सो पहिला मुद्दा आहे आरोग्य सांभाळायचं आहे. तुमचं आरोग्य छान असेल पुढच्या 10 दिवसामध्ये याची देवाला पण प्रार्थना करा. त्याच्यानंतर जो मुद्दा आहे की आपला जो शेड्यूल आहे त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व राहा, राईट. म्हणजे आपण त्याला म्हणूयात की आपल्या आपल्या शेड्यूलमध्ये बिझी राहा. बिझी राहण्यासाठी तुम्ही जो अभ्यास करत आहात, जे रिव्हिजन चालू आहे, जे क्वेश्चन पेपर सोडवत आहे. आता असा एक मुद्दा असतो की रिव्हिजन करू की क्वेश्चन पेपर सोडू, राईट, ठीक आहे. तर साधारणपणे रिव्हिजन की क्वेश्चन पेपर, रिव्हिजन की क्वेश्चन पेपर, तर रिव्हिजन मी याला असं ऍड करतो PYQ. तुम्ही ह्या दोन गोष्टी बघत असणार आहात आता. म्हणजे पहिला रिव्हिजनचा मुद्दा आहे, तुम्ही रिव्हिजन छानपैकी करत असाल, आणि दुसरा PYQ चा मुद्दा आहे जे तुम्ही डेली बघणं अपेक्षित आहे. तुम्ही PYQ daily बघत आहात किंवा आता सर इतक्या वेळा बघून झाले की आता पाठ झाले असंही असेल, राईट. ते तर सुंदर आहे, काही प्रॉब्लेम नाही. क्वेश्चन पेपर जे टेस्ट सिरीजचे आहे त्याच्याबद्दल सांगा सर, असे बरेच लोक विचारतात किती दिवस टेस्ट सोडवायचा. आता मी लोकांना सांगतो की एक्झाम 10 दिवसावर आहे, तुम्ही आता टेस्ट सोडून इव्हॅल्युएशन नाही करायचं. इव्हॅल्युएशन करायचं नाही म्हणजे काय करायचं की टेस्ट पेपर घ्यायचा, राईट, कोणताही असू दे टेस्ट पेपर घ्यायचा, सोडवायचा, किती बरोबर आले किती चुकले याचं कॅल्क्युलेशन न करता बरोबर आले शाबासकी द्यायची, किती चुकले तेवढे टॉपिक रिवाइज करायचे, असं करत राहा, राईट. ज्यांनी आता युट्यूबला जे लोक जॉईन झाले त्यांनी ओमकारचा जर व्हिडिओ बघितला असेल, आपल्या 22च्या बॅचचा एबीडीओ आहे आणि आता 24 मध्ये रिझल्ट अपेक्षित आहे, तर त्याची स्ट्रॅटेजी दिली, त्यांनी पण तेच सांगितलं होतं की क्वेश्चन पेपर मी खूप सारे सोडवले एक्झाम जवळ असताना आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा झाला. आपल्याला इथे आपलं इव्हॅल्युएशन करायचं नाहीये. म्हणजे आता ज्यांनी स्टेपअपची टेस्ट सिरीज लावली होती त्यांनी बाकीचे पेपर घ्या, ज्यांनी बाकीचे टेस्ट सिरीज लावली होती त्यांनी स्टेपअपचे पेपर घ्या झेरॉक्स सेंटरवरून. पेपर सोडवायचे आहेत, मार्क बघायचे नाहीत. फक्त काय करायचं, जो प्रश्न बरोबर आला तो ओके, जो चुकला त्याला अनालिसिस करा आणि त्याचा कंटेंट जो तुमच्या नोट्स मध्ये आहे तो तुमच्या रिव्हिजनचा भाग आहे तर त्याला छानपैकी रिव्हिजन करा. म्हणजे आणीबाणीचा मुद्दा अजून चुकतोय किंवा 1857च्या उठावर जोड्या लावायचा मुद्दा चुकला किंवा जॉग्रफीमध्ये एखादा मुद्दा चुकला, इकॉनॉमिक्सचा एखादा भाग चुकला, तर तेवढे रिवाइज करणार आहे. आणि मी 15 क्वेश्चनचं टेन्शन नाही घेत, मी जेवढे 2, 3, 4, 5 क्वेश्चन चुकत आहे तेवढ्या चुकलेल्या मुद्द्यांना मी घेऊन जातोय आणि त्याच्यावर क्वेश्चन फ्रेम जो झाला होता तो का चुकला याचा अनालिसिस करतोय आणि गोष्टी पाठ करून टाकतोय ज्या चुकलेल्या आहेत. कळालं का? राईट. एवढी काळजी घ्यायची आहे. त्यामुळे असा आता मुद्दा व्हायला नको की सर काय करू. तर सगळ्यात पहिला मुद्दा आहे की रिव्हिजन तुम्ही दररोज करत आहात, तुम्ही PYQ दररोज बघत आहात, राईट. ठीक आहे. मग कंटाळा येतो साधारणपणे. काय येतो? कंटाळा. काय येतो कंटाळा? कारण की आता आपण ते करून करून बोर झालेलो असतो, राईट. तेव्हा मग काय करायचे? टेस्ट पेपर सोडवायचे. टेस्ट पेपरला इव्हॅल्युएशन करायचं नाही. काय करायचं? टेस्ट पेपर सोडवायचे आणि त्याला छानपैकी काय करायचं, किती बरोबर आले किती चुकले ते बघायचं. जे चुकले त्याला हाणायचं, म्हणजे त्याला पकडायचं आणि त्याला वाचून घ्यायचं, छानपैकी रिवाइज करायचं. या प्रोसेसमध्ये हे जर झालं तर 100% एक सकारात्मक आपण आहोत. कारण की आता आपलं बिझी राहणं लई महत्वाचं आहे. आपण आता भरकटलो, आपण आता मूवीला गेलो, आपण आता मित्रांबरोबर चाललो बाहेर फिरायला, फिरायला म्हणजे जस्ट थोडासा विरंगुळा म्हणून जातो तर नाही परवडणार. का? कारण की या दरम्यानच्या काळामध्ये काय होतं, खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी कानावर येतात. पर्टिक्युलरली वेगवेगळे टेलिग्राम चॅनल आहेत किंवा आणखीन काही असेल तिथून काहीतरी अफवा येतात, तर त्या गोष्टी आपण अवॉइड करू. मी टेलिग्रामला ब्लेम करत नाही, चॅनलवाल्यांना ब्लेम करत नाहीये. नाही तर लोक म्हणतात सर तुम्ही आमच्याविषयी बोलता, काही बोलत नाही, राईट. सगळे तुम्ही छान आहात, thank you. मुद्दा आहे की जर एखादी काहीतरी गोष्ट आली आणि मग त्या ह्या वर्षी तर झालं, कमी जागा आहे, मग पुढच्या वर्षी काय व्हायचं, या गोष्टीमध्ये आपण अडकायचं नाहीये. आता सध्या आपली प्रायोरिटी आपण बिझी राहण्याची आहे. मग आहोत का बिझी आपण? तर आहोत. कसं बिझी आहोत की या दररोज माझी रिव्हिजन चालू आहे, राईट, आणि दररोज माझे PYQ बघणं चालू आहे. आणि हे सगळं होत असताना मी दरम्यानच्या काळामध्ये टेस्ट सुद्धा घेणार आहे आणि टेस्ट सुद्धा सोडवणार आहे. टेस्ट सोडवताना मी मार्कचा विचार करणार नाही, राईट. फक्त बरोबर किती आले आणि चुकले किती याचा विचार करेल, चुकलेल्या गोष्टींना रिवाइज करेल. कळालं का? राईट. होपफुली गोष्टी लक्षात आल्या असतील. काय सांगतोय मी, कळतंय का? येस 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 येस, ठीक आहे, राईट. तर आपण सगळ्यात महत्वाचा जो मुद्दा आहे आत्ताच्या फेजमध्ये, तुम्ही जे लोक आत्ता जॉईन आहात त्याच्याबद्दल सर्वांचा आभार, thank you. जो मुद्दा मला पर्टिक्युलरली सांगायचा आहे की आपण या गोष्टींवर भर द्यायचा आहे, बाकी काहीच नाही, राईट. ठीक आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर बोलूया तोपर्यंत. आणि जे लोक आता जॉईन झाले त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब तुम्ही ऑलरेडी केलेला आहे, परंतु व्हिडिओला लाईक करा, कमी लोक लाईक करून दिसलेले आहेत, राईट. ठीक आहे. नीलम मॅम आलेले आहेत, thank you. Yash, yes, result येणार आहेत, येस येस येस, ठीक आहे. यानंतरचा मुद्दा येतो की आता डेली रुटीन काय आहे की बाबा किती वेळ, तर कृपया लक्षात घ्या, मी तुम्हाला सगळ्यात पहिला मुद्दा काय सांगितला, आरोग्य. आणि आरोग्यासाठी आता तुम्ही 8 तास झोप घ्या, कंपल्सरी 8 तास झोप घ्यायची आहे, घ्यायचीच आहे. आणि असं झालं ना की नाही सर झोपच लागत नाहीये, तर मला असं वाटतं की आता झोप लागायला संधी आहे का, कारण की थंडी पडायला लागली आहे, राईट? नोव्हेंबर आला, थंडीची चाहूल आहे, त्याच्यामुळे छान अंगावर घेऊन झोपायला संधी आहे. तर 8 तास झोपायचंय. तुम्ही कितीही अभ्यास केला आहे आणि किती अभ्यास केलेला नाही, तुमच्या किती रिव्हिजन बाकी आहे हे मला सांगायचं नाही. तुम्हाला 8 तास झोपायचं आहे. आणि आता तुम्हाला लायब्ररीमध्ये जाऊन त्या शर्यतीमध्ये जायचं नाहीये, राईट ना? शर्यत लावू नका की मला अभ्यासिकेत पहिलं पोचायचंय किंवा 6 वाजता अभ्यासिकेत पोचायचंय. हा वेडेपणा आत्ताच्या फेजमध्ये करायचा नसतो. 10 दिवस आपण शांत राहणं गरजेचं आहे. मी सगळे कीवर्ड मुद्दाम लिहितोय बोर्डवर. शांत राहा, शांत राहा आणि खाण्यापिण्याच्या सवयीकडे थोडं लक्ष द्या. काही रॅन्डम गोष्टी म्हणजे पाणीपुरी वगैरे ह्या गोष्टी, बाहेर समोसा विमोसा खाणं, वडापाव खाणं, ह्या गोष्टी अवॉइड करा. आत्ता वेळ लय महत्वाची आहे. आणि जरी असं भूक लागली, संध्याकाळी खायची इच्छा झाली तर केळी खा, फळं खा, अजून काय सफरचंद वगैरे काय भेटतील ते खा, परंतु या गोष्टींपासून दूर राहा. या बारीक सारीक गोष्टी का सांगाव्या लागतात? कळत न कळत इतका सारा फटका बसतो आणि मग ते परवडत नाही. या गोष्टींमुळे मुद्दाम म्हणून ह्या सांगाव्या लागतात, राईट? कळालं का? राईट. आता आपण शर्यतीत नाहीये, आपण आता शांत आहोत. जेवढं आपण शांत आहोत तेवढं आपलं आउटपुट येणार आहे, राईट? जर आपलं शांत असणंच होत नसेल तर आउटपुट येणार नाही. समजतंय का मला काय सांगायचंय? तुम्ही तुमच्या पद्धतीने जो जमेल तेवढा ताकद लावून अभ्यास केलेला आहे हे स्वतःला सांगा, राईट? काय सांगणार आहात स्वतःला? की सगळं झालेलं आहे, राईट? स्वतःला सांगा की सर्व तर छान झालेलं आहे, राईट? ठीक आहे, सर्व छान झालेलं आहे. असं कोणी म्हणू नका की आता सर एवढं राहिलं तेवढं राहिलं. आता असं बोलले की तुम्ही संपलेले आहात, राईट? आणि अशा लोकांबरोबर तुम्ही राहत असाल तर पटकन बाहेर पडा, त्यांच्याबरोबर राहू नका, राईट? आणि त्याचं म्हटले का रे बाबा काय झालं, तर सरांनी सांगितलं म्हणायचं, माझं नाव सांगू द्या, काही प्रॉब्लेम नाही, राईट? कारण की आता जे निगेटिव्ह बोलणारे लोक आहेत ना त्यांच्यापासून दूर राहायचं आपल्याला. कोणत्याही परिस्थितीमध्ये निगेटिव्ह मी बोलणार नाहीये आणि जो निगेटिव्ह आहे त्याच्यापर्यंत मी पोहोचणार नाही. किंवा तुम्ही माझ्याबरोबर कोणी निगेटिव्ह बोलणार असेल तर दूर व्हायचं, त्याला सांगायचं प्रिलिम नंतर भेटू, बाकी तुझा तुझा अभ्यास चालू ठेव. कळालं का? राईट? ह्या गोष्टी पुन्हा एकदा महत्वाच्या आहेत या फेजमध्ये, कारण की तुम्ही ज्या गोष्टींना आता इतके इतके दिवस अभ्यास केलेला आहे त्या गोष्टींना डिलिव्हर करायची वेळ आलेली आहे. ते 2 तास जीएसचे आणि ते 2 तास सीसॅटचे, याच्यावर आपल्याला खूप ताकद लावून आपण इथपर्यंत आलोय. आणि त्या पद्धतीने आता आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण काय करणार नाहीये, निगेटिव्ह विचार करणार नाहीये. कारण की आपल्याला सगळ्यात जास्त जनरल निगेटिव्ह विचार काय येतात सांगितलं मी लास्ट टाइम मागच्या व्हिडिओमध्ये, त्याच गोष्टी आहेत परत परत. कशाचा विचार करायचा आहे? रिझल्टचा विचार करायचा का आपल्याला? नाही. आता आपल्याला कशाचा विचार करायचा आहे? एक्झामचा. एक्झाम चांगली गेली की रिझल्ट येणार आहे. काल लक्षात, राईट? परत परत पुन्हा एकदा कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की पेपर कसा असेल, राईट ना? प्रश्न काय सध्या हेच आहे, पेपर कसा असेल, सीसॅट कसा असेल, राईट ना, जीएस तर किती अवघड असेल, करंट कुठपर्यंत असेल, या गप्पांमध्ये आता अडकायचं नाही. आलं लक्षात? राईट, ठीक आहे. तुमची स्ट्रॅटेजी फायनल झाली आहे का? झाली आहे का स्ट्रॅटेजी फायनल? तर येस सर, स्ट्रॅटेजी फायनल आहे. राईट, काय स्ट्रॅटेजी फायनल आहे की आम्हाला काय गेल्यानंतर कोणता विषय अगोदर घेणार आहे, किती क्वेश्चन किती वेळापर्यंत सॉल्व्ह करणार आहे, म्हणजे 50 मिनिट 60 मिनिटामध्ये किती प्रश्नाला असलो पाहिजे, 30व्या मिनिटाला किती प्रश्न आलो पाहिजे, किती प्रश्नानंतर पाणी पिणार आहे, आलं लक्षात? राईट, ब्रेक किती वेळाने घेणार आहे, या सगळ्या गोष्टींची स्ट्रॅटेजी फायनल आहे. न तसं असेल तर सुंदर आहे, तुम्ही छानपैकी एक्झामला तयार आहात. आलं लक्षात? राईट, या गोष्टीकडे लक्ष द्या, अदरवाईज गोंधळ उडतो एक्झाम मध्ये, ह्या गोष्टी व्हायला नकोय. समजलं का? राईट, ठीक आहे, ओके ओके, <clears throat> ठीक आहे, ठीक आहे, चालेल. आताच्या या फेज मध्ये <clears throat> okay, आली आहे स्टेट सर्व्हिसेसची लिस्ट. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. <clears throat> चला, या फेज मध्ये तुम्ही छानपैकी काळजी घ्या, तुमचा अभ्यास चालू ठेवा. येस, स्टेट लिस्टची, स्टेट सर्व्हिसेसची लिस्ट आलेली आहे. चालेल, ठीक आहे. तुमचे काही डाऊट आहे आता? मी जस्ट तुम्हाला भेटायला आलो होतो, उद्या परवा परत एकदा भेटेल. आज येण्याचं रिझन एवढंच होतं की कोण खूप दिवसानंतर आपला ब्रेक होतोय, तर असं नको व्हायला की आपला भेटच नाही झाली, म्हणून मुद्दाम आज आलो होतो. तुम्ही सर्व लोक आता बघा, रिझल्ट पण लागला राज्यसेवेचा, सुंदर गोष्ट आहे. तुम्ही स्माइल करत राहा, अभ्यास करत राहा, एकदम छान वेळेवर आपण आता पोहोचलेलो आहोत, जिथे की 10 दिवसाचं व्यवस्थित नियोजन, जो मुद्दा सांगितलाय revision, previous year question paper आणि टेस्ट सोडत असाल तर सोडवा. आता वेळ लावून टेस्ट सोडवा किंवा टेस्ट सोडवल्यानंतर इव्हॅल्युएशन करा, मार्क बघायचा नाहीये. आणि दुसरा मुद्दा, निगेटिव्ह विचारापासून दूर राहा. दररोज जाता येता सकाळ संध्याकाळ मंदिरामध्ये चक्कर मारा. देव बिझी राहिले पाहिजे सदाशिव पेठेतले, आपण जिथे आहोत तिथे, जे ते तिथून अभ्यास करणारे लोक, त्या देवांना कळालं पाहिजे की राज्यसेवेची पूर्व परीक्षा जवळ आलेली आहे. राईट, या पद्धतीने आपण जाऊ. ओके, ठीक आहे. विजय म्हणून एक आहेत, बहुतेक ते STI आहेत आणि ते पहिले आलेले आहेत, आपल्या जुन्या बॅचचे स्टुडंट आहेत. ठीक आहे, त्या गोष्टी मी नंतर सांगेल, आता नको. 130 मार्क मॅनिफेस्ट केलेले आहेत. विष्णू, तुला खूप सारा म्हणजे ऑल the best. आणि मनात त्याच गोष्टी ठेवा सकारात्मक. लॉ ऑफ अट्रॅक्शन सांगा सर. किरण, मी बोललो आहे लॉ ऑफ अट्रॅक्शन बद्दल अगोदर एका व्हिडिओमध्ये, त्यामुळे आता लगेच नको, या व्हिडिओमध्ये उद्देश नव्हता तो. उद्या परवा मी परत या मुद्द्यावर येईल.
जस्ट आता किरणचं म्हणणं आहे तर म्हणून मी बोलतो 2 मिनिटांमध्ये. लास्टचा पॉइंट आहे. जर सर आम्ही 369 हा मुद्दा करत होतो, परंतु तो खंड पडलेला आहे, तर आता शॉर्ट टर्म वर काही आहे का? तर जेव्हा कमी वेळ असतो आपल्याकडे तेव्हा 5 × 55 करायचं असतं. दररोज दिवसातून एकदा 5 दिवस करायचा आहे, मिनिमम 5 दिवस 55 वेळा लिहायचं आहे की तुम्हाला काय पाहिजे आहे ते मिळालेलं आहे, राईट. Thank you God, जे मी सांगितलं होतं मॅनिफेस्टेशनच्या जुन्या व्हिडिओमध्ये, thank you God, मला राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये एवढे मार्क्स मिळून मी पूर्व परीक्षा पास झालो आहे किंवा झाले आहे, राईट. ठीक आहे. आणि परत एकदा thank you. या पद्धतीने तुम्ही 5 दिवस 55 वेळा, 1 तास लागतो गोष्टी लिहायला, 55 वेळा लिहायचं म्हणजे 1 तास लागतो. त्याच्यामुळे तो 1 तास जर तुम्ही काढू शकत असाल तर नक्की काढा. 5 × 55 करा, त्याचा फायदा होतो का? तर 100% होतो. आलं लक्षात? आता 21 दिवस नाही आपल्याकडे, त्यामुळे हा 21 डेजचा कार्यक्रम 369 चा होता, तो मी काढून टाकतो आता, तो नाहीये, परंतु हा 100% वर्कआउट होऊ शकतो. कळालं? ठीक आहे, येस, thank you. चला सर, आता PYQ revision केली, पण फॅक्ट्स PYQ केलं पाहिजे, फक्त PYQ केलं पाहिजे का? फॅक्ट की फक्त PYQ revision? PYQ revision तुम्ही तेच करत आहात ना, PYQ already बघितलेत, वारंवार टॉपिक कव्हर केलेले आहेत, याच अँगलने करा, करून घ्या. वॅकन्सी किती असू शकेल राज्यसेवेच्या नाही माहिती, आता जेवढे आहे त्याच्यामध्ये ऍडिशन होईल का? थोडीफार होणार आहे, पण किती होणार आहे नाही माहिती, राईट. ठीक आहे. त्यानंतर 369 चा चालू आहे, 15 दिवस झाले. आदित्य व्हेरी गुड, छानपैकी चालू ठेवा, राईट. ठीक आहे. चला, एक शॉर्ट व्हिडिओ मला तुमच्याशी बोलण्यासाठी यायचं होतं फक्त. तुम्ही जेवढे काही लोक वाट बघत होता त्याच्याबद्दल तुम्ही या व्हिडिओला आलात, लाईव्ह आलात एकदम शॉर्ट बेसिसवर, शॉर्ट याच्यावर. तर आता मी थांबतो आहे, उद्या एखादा मुद्दा घेऊन पॉलिटीचा येतो, संध्याकाळी भेटू पुन्हा एकदा. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. शांत राहा, स्माइल करत राहा, बिझी राहा, अभ्यास करत राहा. ठीक आहे. Thank you very much, all the very best, thank you. हा चला, पियुष काय म्हणतोय? नाहीतर आता रिव्हिजन बॅच फास्ट ट्रॅक अरे नाही रे पियुष, आता मी तुला बॅच घ्यायला सांगणार नाही, राईट. ठीक आहे, ही योग्य वेळ नाहीये बॅच घेण्याची. येस, सांगितलं पियुष, ठीक आहे, ही योग्य वेळ नाहीये बॅच घ्यायची. आता 10 दिवसावर एक्झाम आहे, तर आपण आपल्या ज्या गेलेल्या गोष्टी आहेत ना त्याच्यावर छानपैकी इन्व्हॉल्व राहा. आणि तुम्हाला काही वाटलं माझ्याशी बोलायचं आहे, भेटायचं आहे तर येऊ शकता, मी आहे. ऑफिसमध्ये फोन करा, जरी फोनवर जरी बोलायचं असेल तरी पण मी उपलब्ध असेल. ठीक आहे, छानपैकी अभ्यास करा. आता मी थांबतोय, ठीक आहे, चलो bye, all the best, thank you.